नमस्कार मंडळी, shree swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आज आहे गुरुपुष्यामृत योग आणि ज्या दिवशी पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग येतो आणि हा योग खूप कमी वेळा येत असतो, म्हणून हा या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. बघा, या दिवशी सोनं, घर, जमीन खरेदी करणं हे खूप चांगलं असतं, कारण खूप शुभ योग असतो हा. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी आपण खूप सारे उपाय देखील करत असतो. याचपैकी असाच एक महत्त्वपूर्ण उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मंडळी, आज गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत काही वस्तू आहेत त्या जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे आपल्या, ती सर्व निघून जात असते आणि आपल्या घराची प्रगती होते, मुलांची, पतीची प्रगती होत असते. इतका प्रभावशाली हा उपाय नक्की सर्वांनी करायचा आहे. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, जर आपल्या घरामध्ये सतत भांडणे होतात, कलह होत असेल, घरामध्ये कोणाचंच कोणाशी पटत नाही, एकमेकांशी एकमेकांसोबत गोष्टी शेअर करत नाही, त्यामुळे घरामध्ये घरामध्ये दुरावा निर्माण होत असतो आणि घरात आजारपण आजारपणही खूप वाढत असेल. एक झालं की लगेच दुसरा आजारी पडत असेल आणि त्यामध्येच घराचा पैसा निघून जात असतो आणि बघा त्यामुळे घराची प्रगतीही होत नाही, महत्त्वाची जी काही क-, कामं आहेत ती पूर्णत्वास जात नाहीत, सतत अपयश येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. तर या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे जाणून घेऊया. बघा, आज गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी म्हणजे तुम्ही साडेपाचच्या नंतर संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, असं काही नाही हीच वेळ पाहिजे तीच वेळ पाहिजे, जेव्हा तुम्हाला भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा, पण नक्की उपाय करा. बघा, यामुळे घरातील सर्व नकारात्मकता निघून जात असते आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला भीमसेनी कापूर यासाठी लागणार आहे. एक पंती घ्यायची आहे यासाठी आपल्याला पंती घ्या, त्यामध्ये बघा पंती घ्या किंवा तुमच्याकडे जर धूपदाणी असेल तुम्ही धूपदाणी घ्या किंवा मातीचं एखादं भांडं असेल तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता, पण शक्य झाल्यास मातीचंच घ्या, दुसरे कुठलं घेऊ नका. पंती तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते, तुम्ही पंती घेतली तरीही चालेल. तर पंती घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर टाकायचा आहे. आता बघा मंडळी, भीमसेनी कापूर काय असतो, तर भीमसेनी कापराचं महत्त्वसुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे. भीमसेनी कापूर हा आयुर्वेदिक आहे. घरातील नकारात्मकता दूर करण्यास करण्याचं काम भीमसेनी कापूर करत असतो. त्याचबरोबर घरातील जीवजंतू मारण्याचंही काम भीमसेनी कापूर करत असतो. वातावरणामध्ये शुद्धीकरण करण्याचं काम भीमसेनी कापूर करत असतो. त्यामुळे असा हा अतिशय प्रभावी भीमसेनी कापूर आपल्याला यामध्ये सात वड्या टाकायच्या आहेत. बघा, भीमसेनी कापूराचे छोट्या छोट्या टाकल्या, मोठ्या टाकल्या तरीही चालतील.
सात भीमसेनी कापूर टाका. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत. <coughs> आता लवंगा घेताना त्या बघून घ्या, तुटक्या फुटक्या नसाव्या, त्याला फूल असेल अशी चांगलीच लवंग आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि पहिल्या कधी तुम्ही एखाद्या उपायाला वापरलेली लवंग यामध्ये घेऊ नका. बघा, फक्त दोनच लवंगा घ्यायच्या आहेत, नवीनच घ्या. त्यानंतर वेलची घ्यायच्या आहेत दोन, त्या देखील आपल्याला चांगल्या बघूनच घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडीशी अर्धा चमचा वगैरे तुम्ही पिवळी मोहरी त्यामध्ये टाकू शकता आणि थोडेसे काळे तीळ टाका. बघा, या हा जो माघ महिना आहे यामध्ये काळ्या तिळ, कुठल्याही तिळाला खूप महत्त्व असतं, काळा असो किंवा पांढरे असो, तिळाला खूप महत्त्व आहे, म्हणून थोडेसे काळे तीळ टाका. आणि देवासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. ही जी पंती आहे ती देवासमोर ठेवायची, भीमसेनी कापूर टाकायचा, त्यावर सर्व वस्तू टाकायच्या, दोन वेलची, दोन लवंगा आणि काळे काळे तीळ आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकल्याच्या नंतर तो त्यामध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाका, जेणेकरून तो कापूर आहे तो जास्त वेळ प्रज्वलित राहील. <coughs> आणि नंतर ते प्रज्वलित करा. प्रज्वलित झाल्याच्या नंतर देवासमोर बसूनच आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे आणि विष्णू सहस्रनाम आपल्याला पठण करायचं आहे. बघा, आता तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही देवासमोर बसून हे पठण करू शकता, नाही जर झालं तर तुम्ही टी व्हीला म्यू किंवा यूट्यूबवर तुम्ही मोबाईलवर टी व्हीवर यूट्यूबला तुम्ही लावून द्या, श्रवण करा. आणि तुम्ही तसंही करू शकता किंवा शक्य झाल्यास तुम्ही देवासमोर बसून पठणही करू शकता. आणि बघा, हे झाल्याच्या नंतर ते जे पंती आहे ती एखाद्या प्लेटमध्ये घ्या, कारण ती तापलेली असेल, प्लेटमध्ये घ्या आणि सर्व घरभर फिरवा. सर्व घरातील कोपरान कोपरा या, या आपल्याला हा ही जो धूर आहे, तो जो जाळ आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ती जी पंती आहे ती आपल्या मुख्य दरवाजावर न्यायची आहे. घरभर फिरवल्याच्या नंतर मुख्य दरवाजावर न्यायची, दरवाजावरून ओवाळायची सात वेळा, घड्याळाचा काटा जसा गोल फिरतो त्याप्रमाणे फिरवायची सात वेळा. आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याचा उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, उंबरठ्याच्या आतही नाही आणि बाहेरही नाही, मधोमध उंबरठ्यावर ठेवायची. आणि जेव्हा ते शांत होऊन जाईल, शांत झाल्याच्या नंतर जी राख आहे त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ती राख एखाद्या ज्या एखाद्या म्हणजे असं कुंडीमध्ये टाका ज्यामध्ये झाड नसेल किंवा एखादं मोठं झाड आहे तर त्याच्या बाजूला तुम्ही ती राख टाकून द्या. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जात असते. आणि ज्यावेळेस ही जी उपाय करत असताना आपण मंत महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करणार आहोत, आपण विष्णू सहस्रनामाचा पाठ करणार आहोत. बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पाठ करू शकता आणि जर नाही शक्य तर तुम्ही श्रवण करू शकता, मोबाईलवर टी व्हीवर लावून द्या यूट्यूबला आणि तुम्ही श्रवण करू शकता. बघा, ज्यावेळेस हे जे मंत्रोच्चार होत असतात त्यामुळे हे मंत्रोच्चार आपल्या पूर्ण घरभर फिरत असतात आणि या मंत्रोच्चाराने आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती संपूर्ण बाहेर जात असते. आणि हा उपाय करत असताना आपल्याला आपली जी घरातील दारं खिडक्या आहेत त्या सर्व उघड्या करून द्यायच्या आहेत. आणि थोडा वेळ, जेवढा वेळ शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही दारं खिडक्या सर्व उघडे करून द्या आणि हा उपाय करायचा आहे. बघा, यामुळे घरातील नकारात्मकता, जी काही नकारात्मकता आहे ती सर्व बाहेर जाईल. त्याचबरोबर वाईट शक्ती, इडापिडा, दारिद्र्य हे देखील संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरातील सर्वांची भरभरून प्रगती होईल. त्यामुळे आपल्याला अतिशय छोटासा पण अतिशय महत्त्वपूर्ण असा हा उपाय आपल्याला आज गुरुपुष्यामृत योगावर नक्की करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.